एकूणच मध्य रेल्वेचा हा सगळा mega block कसा असणार आहे आपण पाहूया. ठाण्यात 63 तासांचा विशेष ब्लॉक असणार आहे. 31 मे रोजी रात्री 12:30 ते 2 जून दुपारी 3:30 वाजेपर्यंत हा mega block असेल. कळवा ते ठाणे अप डाऊन धीम्या आणि जलद मार्गावर हा ब्लॉक असणार आहे. मुंबईच्या दिशेनं येणाऱ्या जलद मार्गावरच्या लोकल, मेल, एक्सप्रेस पर्यायी मार्गावर वळवण्यात येणार आहे. CSMT मध्ये 36 तासांचा ब्लॉक असणार आहे. 1 जून मध्यरात्री 12:30 ते 2 जून दुपारी 3:30 पर्यंत हा ब्लॉक असेल. CSMT ते भायखळा आणि CSMT ते वडाळा रोड या परिसरामध्ये या स्थानकादरम्यान हा ब्लॉक असणार आहे. जाणाऱ्या येणाऱ्या धीम्या जलद मार्गावर यार्ड मार्गिकांवर देखील हा ब्लॉक असणार आहे. एकूण 956 लोकल आणि 72 लांब पल्ल्याच्या गाड्या या दरम्यान रद्द करण्यात आल्या आहेत. शुक्रवारी 31 मे रोजी 187 लोकल आणि 4 लांब पल्ल्याच्या गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. शनिवारी 1 जून रोजी दुपारी 534 लोकल आणि 37 लांब पल्ल्याच्या गाड्या रद्द आहेत. रविवारी 2 जून रोजी 235 लोकल आणि 31 लांब पल्ल्याच्या गाड्या रद्द आहेत.